एक नंबर अशी एकदम देशी टोमॅटो लागलेले आहेत. मला पूर्ण मी दाखवतो वाईड अँगलमध्ये. किंवा खाली पण किती टोमॅटो लागलेत. एकदम असे छान असे एकदम देशी टोमॅटो. हा वेल बघा. समर काढ रे ते टोमॅटो. हा समर आहे, आमच्या शेजारच्या रुखसाना बाबा आहेत त्यांचा मुलगा. त्याने मला टोमॅटोसाठी बोलवलेलं की दादा आपण टोमॅटो काढूया म्हणून.
इथं आज बी टोमॅटो आहेत.
कुठं आहेत?
ओ इथे काय, ओ तिकडे काय.
बरं बरं काढते. बघा ना किती टोमॅटो काढल्यात, भरपूर अशी त्याने टोमॅटो काढल्यात. अजून आपल्या इथे भरपूर टोमॅटो लागलेत. सावकाश काढ समर.
काढतो.
आपल्या शेजारी तेजस पण आलाय. हा बघा तेजस, हे बघा तेजस. अजून कुठे आहेत समर?
अहो, तिकडे आहे.
बर बर, भरपूर अशी चांगली लागल्यात. समर तिकडे उचलून घे, मी पण काढू लागतो तुला. पाडशील तेजस, पाडशील. बघू किती झाले मागे सर समर, बघू.
पडलं. ओके.
ओके, एकच नंबर टोमॅटो काढले. तुम्ही बघू शकताय. आता मी पण समरला आता जरा टोमॅटो काढायला मदत करणार आहे. अहो इथं बघा टोमॅटो आहे, तुम्हाला दिसले असतीलच. एक नंबर अशी टोमॅटो.
चला आपण तिकडे बघूया.
कुठे ए समर इधर. हो का, मी आता 6 टोमॅटो काढल्यात. एक नंबर अशी टोमॅटो आहेत, एकदम देशी अशी. अजून बघा इथे खाली पण आहे. आता मला एका हातात कॅमेरा धरून एका हातात काढायला जरा अवघड व्हायला लागले. ओके, एकच नंबर. तेजस, तेजस पण तेजस ये इकडे.
काय?
इधर समर, खाली बघून काढ. तेजस मागे सर, तेजस लागेल तुला. हा बघा समर, समर पायात अजून आहेत बघ, जरा बघून पाय ठेवून काढ. ओके, आपला हात पूर्ण असा घाण झालेला आहे आता टोमॅटो काढताना. काढ समर ती, घे.
अजून इकडे आहेत बघ बाळा.
टोमॅटो जेवण करायचं.
काय करायचं आपण समर?
जेवण करायचं टोमॅटोचं.
अजून भरपूर असं का इथं पण आहेत. समर इथं या, इथलं काढ बाळा. ओ, इथं खाली पण आहेत बघ, इथं पण लागले आहेत. तेजस घे रे बाळा, हे तर तेजस.
होय, ह्याच्यात टाक.
हा ओके. हो हो हो, हे खराब झाले टोमॅटो. हे खराब झाले आपण टाकून देऊ. हा चांगला आहे. ओके, होय होय, फौजदार काढूया थांबा. इथं हे घे समर, इथं पण आहे बघ, इथं पण आहे. व्यवस्थित काढ बा, हाताला लागेल तुझ्या,
नाही लागत.
जपून. हा बघा समर टोमॅटो काढत गाणे म्हणाले. कुठलं गाणं म्हणतोय समर?
एंट्री आपली धडायचं बसते. समज कालवा करायचं नाही, नाही तिथं तिरायचं, अरे तिथं तिरायचं, अरे तिथं तिरायचं, तिथं तिरायचं, हमारा आपल्या कालवा करायचा नाही. अरे तिथं तिरायचं, आता करायचं, अंबाबाईचा
समरचं गाणे ऐका तुम्ही आता, कसा म्हणाला समर. ओके
ओके
ओके, इथं आहेत बघा तुम्ही मित्रांनो, किती अडचणीत असं टोमॅटो लागलेत. तेजस इधर बघा, ओके. इधर समर.
ओके ओके, चांगलं काढले हे.
हे घाण झालेत. चला पुढे चला. अजून कुठं लागले बघू. समर अजून कुठं आहेत? कुठं राहिलेत काय?
इथल्या सपल्या सपल्या इथल्या.
ह्या साईडला इथं खाली पण दिसतात बघ.
हा वय खाली दिसतात की.
काढते.
अंबे जगदंबे, अंबे जगदंबे. सपल्या हे खराब झालेत दादा. आता आम्हाला सांगू का, मी तेजस आणि दादा टोमॅटो काढले आहे. तुम्हाला पाहिजे असले तर सांगा, टोमॅटो भरपूर आहेत का, ते संपले जातात. तुम्हाला पाहिजे असले तर कमेंट करून सांगा.